युवकांनी मादक पदार्थ सेवनापासून अलिप्त रहावे, सदलगा पोलीस उपनिरीक्षक श्री शिवकुमार बिरादार यांचे वक्तव्य. संजय कॉलेज ऑफ फार्मसीकडून मादक पदार्थ विरोधी दिन कार्यक्रम साजरा करण्यात आला. प्रत्येकाने आपले अनमोल जीवन जगत असताना तब्येतीची काळजी घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. आज मोबाईलच्या जमान्यात अनेक युवक युवती मादक व्यसनाच्या आहारी जाऊन आपल्या जीवनाची राखरांगोळी करून घेतलेली आहे. आई वडील व शिक्षकांनी मुलांना वेळीच व्यसनमुक्तीचे ज्ञान व प्रबोधन करणे ही आज काळाची गरज बनली आहे, असे मत सदलगा पोलीस स्टेशनचे PSI Shri Shivakumar Biradar यांनी व्यक्त केले. ते बोरगाव येथील विद्यासागर शिक्षण संस्था संचलित संजय कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या वतीने आयोजित मादक पदार्थ विरोधी दिन या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. बोरगाव येथील माजी जिल्हा पंचायत सदस्य श्री अण्णासाहेब हावले यांनी स्थापन केलेली विद्यासागर शिक्षण संस्था ही मुलांच्यावर गुणात्मक संस्कार व प्रबोधनात्मक विचार आत्मसात व्हावे यासाठी अनेक प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवत आहे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसोबत क्रीडा, साहित्य व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन या संस्थेच्या माध्यमातून केले जात आहे. संजय कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या अंतर्गत जागतिक मादक पदार्थ विरोधी दिन कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापक श्री राजू खिचडे सर यांनी केले. यावेळी उपस्थित PSI Shri Shivakumar Biradar व व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सदलगा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस श्री आनंद पांडव यांना नुकत्याच आंतरराज्य फिनिक्स ग्लोबल संस्थेच्या वतीने आदर्श समाजरत्न पुरस्कार प्राप्त झाला आहे व ASI या पदावर बढती मिळाल्याने आयोजित कार्यक्रमात शिक्षण संस्थेच्या वतीने पोलीस आनंद पांडव यांचा यथोचित सन्मान व सत्कार करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान PSI Shri Biradar म्हणाले की, आज अनेक युवक योग्य मार्गदर्शन व संस्कार न मिळाल्याने गुन्हेगारीच्या वाटेवर जात आहेत. यामध्ये गुटखा, तंबाखू, गांजा, अफू व दारूच्या नशेत स्वतःचे जीवन संपवले आहे. तंबाखूच्या अतिसेवनाने कर्करोगसारख्या महारोगाला युवक बळी पडत आहेत. यासाठी व्यसनमुक्ती प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवणे ही आज काळाची गरज बनली आहे, असे मत शेवटी श्री शिवकुमार बिरादार यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमास संजय कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर संदीप मुर्तले, BDIचे उपप्राचार्य थोरात, प्रोफेसर दर्शन पाटील, डॉक्टर वीरकुमार गोरवाडे, हायस्कूलचे मुख्याध्यापक SK Koli, Prashant Patil, professor Najaf, Preeti Magdum, Prajakta Khot, Shruti Tehsildar यांच्यासह विद्यासागर शिक्षण संस्थेअंतर्गत प्राथमिक, माध्यमिक, ITI व B.Ed व संजय कॉलेज ऑफ फार्मसीचे शिक्षक वृंद, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार श्री मनाली सर यांनी मानले. बोरगावहून ग्रामदेवता प्रतिनिधी अजित कांबळेसह रफिक मुल्ला.